कोंडीग्रे गाव तलावाकडे दुर्लक्ष, ग्रामस्थात नाराजी. कोंडीग्रे तालुका शिरोळगावच्या सौंदर्याचा मुख्य घटक असलेल्या कोंडीग्रे गाव तळ्याला गेल्या 2 वर्षापासून अक्षम्य दुर्लक्ष झाल्याने तळ्याला घरघर लागल्याचं चित्र दिसून येते. ग्रामपंचायतीने तलावाचे सुशोभीकरण व सौंदर्यवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करून या ठिकाणी लाईट, रंगकाम व झाडांची लागवड केली होती. मात्र सध्या हा सारा खर्च वाया गेल्याचं दिसत आहे.
गेल्या 2 वर्षात तलावाच्या देखभालीसाठी कोणतीही उपाययोजना न झाल्याने या ठिकाणी पाणी साचून दुर्गंधी निर्माण होत आहे. त्यामुळे परिसरात मलेरिया, डेंग्यूसारख्या रोगांचा धोका निर्माण झाला आहे. तलावातील लाईट्स खराब अवस्थेत असून रंगकाम व झाडांची निगा राखली गेली नाही. तलावाभोवती असलेले पायाभूत सुविधा, बसण्यासाठीच्या जागा आणि पायवाटा देखील उखडून गेल्या आहेत. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. अनेकदा ग्रामस्थांनी तलावाच्या पुनर्जीवनासाठी मागणी केली असली तरी अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. तलावाचे महत्त्व लक्षात घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याची गरज असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गावातील तलावाला योग्य देखभाल व व्यवस्थापन मिळाल्यास ते गावकऱ्यांसाठी पुन्हा आकर्षणाचं ठिकाण बनू शकतं. सध्या ग्रामपंचायतीने याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तलावाच्या साफसफाईसह आवश्यक सुविधा कराव्यात, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. तसेच तलावाला पुनर्जीवन मिळवण्यासाठी स्वतंत्र निधीची तरतूद करावी आणि गावकऱ्यांच्या सहभागाने हा प्रकल्प पूर्ण करावा, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीच्या उदासीन धोरणामुळे गावच्या विकासावर विपरीत परिणाम होत असल्याची भावना व्यक्त केली जात असून यावर तातडीनं उपाययोजना न झाल्यास ग्रामस्थ तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कोंडीग्रे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.